अय अय ganesh shinde, काय लावलंय काय? आ तुझा संबंध काय होता? तू व्हिडिओ करायचा संबंध काय होता तुझा?
का ग आता कसं झोमलं तुला? हा, इतके दिवस माझ्या मोठ्या बहिणीला बोलत होतो सगळी, एक हिकुंड एक तिकुंड. मी काय तुला एकट्या उद्देशून बोललो नव्हतो. आणि माझा संबंध काय म्हणजे माझ्या दोन्ही दोन्ही माझ्या बहिणी आहेत ना, मग तुम्ही कशाला भांडत बसता उगं? मिटवून तुम्हाला घ्यायचं कळत नाही का एकदा? मग सांगितलेलं कळत नाही का? तुमच्यासारखं पोरी पोरींचं काय चालू असतंय सारखं? आणि आता म्हणते काय संबंध तुझा, काय तोंड्याच काय म्हणती, कुठं कायच म्हणते, तुला बोलायचं वळण आहे का? हा, आता मी तुला बोललं म्हणून तुला राग आला, मोठ्या बहिणीला कसं बोलतो म्हणून. तू कशी त्या मोठ्या बहिणीला बोलतीच तोंड वर करून, तेव्हा दिसत नाही तुला? हा, मी बोललो तुला लय झोमलंय तुझ्या नाकाला. हा,
की काय म्हणला? नेही म्हणला मला. करक कडू, तुला लाज वाटते का? आ तुझ्यापेक्षा मोठी आहे मी, मला नेही म्हणतो काय का? अरे डुचक्या तोंडाच्या काळ तोंड्या.
मोठी मोठी म्हणते, तुला बोलायचं वळण आहे का जरा तरी? हा, शिव्या द्यायली मला व्हिडिओ मध्ये, कडू म्हणते काय, काय तोंड्या म्हणते, तुला कळायचं लागलो का मी? हा, अगं नीट बोल नीट, तुझ्या संग नीट वागतोय मी. हा, मी मिटवायच बघतोय आणि तुम्ही वाडाच बघायला लागला काय? काय तोंड्या म्हणती, डुचक्या म्हणती, काय करती, शानपणा म्हणती, काय तुला तुला तंद्री तुला बोलायचं कळतंय का? तू काय बोलायला लागली, बारगळा लागली काय? हा,
लय पुळका आला तिचा तुला, तर करायचा होता ना मग बर्थडे. तू लय मायाच होती ना तुला, मग तिला बोलाव घरी, तिचा बर्थडे कर, घरी करण्याचा तिथं चौकात कर.
हे बघ हे, मला दोघीची पण माया आहे, ती मला सांगायचं काय गरज नाही. हा, आणि मी बर्थडे गावात करू, चौकात करू, घरी बोलून करू. हे बघ, ज्यावेळेस माझ्या वेळेतून चांगली त्यावेळेस मी सगळ्यांचा बर्थडे केले ते, तुझं बी केले ते, तुमच्या अनवरचा केले, लेकरा बाळांचा बर्थडे केले, तर तिथं पण बर्थडे केले सगळ्यांचं. आता तुम्ही बर्थडेचं कारण घेऊन काय तर फालतू बोलायला लागला उगं, ते मला सांगू नको तू बर्थडे करायचं आणि कुठं काय करायचं, ते माझ्या मला कळतंय की ज्यावेळेस होतं तेव्हा सगळ्याला केलं, दिवाळ्या केल्या, त्या बर्थडे केले, ते ते सगळ्या गावानं बघितलेलं आहे. आता लागला का तुम्ही शानपणा करा सगळी, होय का? माझी वाईट वेळ आली म्हणून. हा,
आणि काय नेही म्हणला मला, तुला लाज वाटते का? होय र, नेही म्हणतोय. आ माझ्यापेक्षा लहान आहे, कळलं का?
चार बारा तीच बोलती तू, निही म्हणला निही म्हणलीन, कुठं बारकाच हाय न मोठाच हाय. मग त्या मोठ्या बहिणीला तुझं नाही का, तू तोंड कुठे गेलत बोलताना? हा, तू तिला कशी बोलती, तुला कळतं का तू बोलताना? मी बोलल्यावर कसं लागलं तुला लगी लायकीत राहायचं आणि कुठं काय राहायचं? ती म्हणाल तुला मग लायकीत राहा, मग तुला कसं वाटतंय बघूच. हा, मला लागली रायकीत ठेवायला, मी माझ्या माझ्या लायकीतच आहे. मी माझ्या लायकीवर उतरला ना तुला पळायचं सुद्धा कळायचं नाही कुणीकडे, राहणार राहणार पळशील इकडे तिकडे जाऊन.
हाताला पोळलंय, तिच्यामुळं पोळलंय काय असं तुझं म्हणणं आहे? तू खाणार आपली मासे मटण बिटन तळून चांगलं, म्हणून तुझ्या हाताला पोळलं असेल.
हा, मग बरोबरच आहे. तुम्ही खाणार मासं मटणं तळू तळू खाणार, तुमच्या तुमच्या अंगावर पाडून घेणार, आणि त्याचा राग ती त्या मोठ्या बहिणीवर काढते होय तू. हा, पोळं तुझं तोंड कुठं गेलतं?
तेल पळोस तोर का असं करतो ती काय का? माझी बहीण आली तिकडून मोठी आणि दर्ग तुझ्या हातावर ओतलं तेल, असं केलं का तिनं? तुझं तुझं ध्यान नाही का? तुझं भान कुठं गेलं? हा, तेल पळून घसतोर पळवलं असतील व्हिडिओ करायसाठी आणि तिच्यावर नाव घ्यायला की वय. आता काय तर कारण नको भांडायला म्हणून असेल नाटक चालू केले तो आता.
मी म्हणतोय लहानपणापासून तुला हिथं कमरेवर घेऊन हिंडवला, चांगला मिरवला सगळ्या गावातनं आणि त्याचा उपकार असं फेडा लागलायस काय?
आणि काय म्हणती, मोठ्या बहिणीने सांभाळलं नाही. अगं तिनंच जास्त सांभाळलंय मला. आता तिच्यापेक्षा ती मोठी आहे का तू मोठी आहे? मग आधी कोण जन्मलं, आधी कोणी सांभाळलंय मला? हा, आणि ती बारक्यापणीच राहू दे, बारक्यापणीचं प्रत्येक बहिणीचं कर्तव्य असतं भावाला सांभाळायचं, ती नको सांगू मला. आणि मोठ्यापणी मी तुम्हाला सांभाळलं एवढं लक्षात ठेवा. ती काढलं ना मग कळेल तुला मग. हा, लय बोलू नको चुरू चुरू. आणि तू आता मोठ्या बहिणींना नादाला लाग की तुला सांगतो आता.
आणि काय बघणार आहे रे तू? भेट नाही तुला, जा म्हणे मार खाचाल. इथं मी माझ्या बापाचा मार कधी खाल्ला नाही आणि तुझा मार खायला काय मी काय रस्त्यावर पडले काय?
मी काय बघणार आहे तुला, काय बघल कळल की मग. तुझं काढलं ना सगळं खुराळ, असं खजिना काढला ना बघ तू मग माझी मी काय करायचंय. तुला भेट नाही, अशी भ्यायला मजबूर करील तुला मी. असा डेंजर माणूस आहे, माझ्या पण नादी लागू नको. आणि लागली सांगायला फालतूक बोलायला लागली तू काय बी तोऱ्यात बोल नको तसलं. हं, आता खाऊन गेली तेवढी पोट भरून दिवाळी वास नाही वय, लागली बोलायला लय उचल तोंड करून.
Ganesh Shinde, तुझं तर काय करेल मी सांगते येणार नाही मला. नाही म्हणलंय ना तू कडू, तुला बघ तुला काय करल आणि काय बोलल आणि भांडणं आता तुझी आणि माझी, तुझं आणि माझं जमलंयच र.
आणि तुला शेवटचं सांगतोय, शिव्या देऊ नको हा. मी तुझ्या संग इज्जतीने बोलतोय. नेही म्हणजे एवढं काय मोठी गोष्ट नाही. तुला नेही म्हणलं काय, नेहा म्हणलं काय, ताय म्हणलं काय, दिदी म्हणलं काय. हा, तुला शिवी देऊन लय शिवी दिला कोडू, कुठं काय म्हणले, कुठं डुचक्या म्हणले आणि कुठं काय तोंड्या म्हणले. तुला काळा दिसतो काय मी? होय ग? हा, मी पण लय काय काय म्हणेन तुला. मी इज्जतीत बोलतोय, शिव्या देत नाही काय. एक शिव शिरले तुला लाज वाटते का? मी तिला आज काय कोण मी असं बोलू शकतं? तू लागली तिसरंच बारंगळाला काहीतरी फालतू बोलायला लागली. नीट सांगतोय, शिव्या देऊ नको. मी पण लय घाण घाण शिव्या देईन मग.
मी ही म्हणून लय मोठी चूक केली आहे तू, हा? लक्षात ठेव आता. तुझं आणि माझं भिडलंय आणि चांगला छत्तीचा आकडा जमलाय तुझा आणि माझा.
बहिणीला बी काय झालंय काय माहिती, वाढदिवसाचं कारण गावलंय तुला. तुला बी काय कळतं का नाही काय बोलायचं काय बोलणार? हा, कुठलं भांडण कुठं नेऊन ठेवायला लागला हो. आई रडती इकडं, आईकडे बोलायचं लक्ष द्यायची राहिलं बाजूला, तिला फोन करत नाही काय नाही. हा, माझा पण फोन उचलत नाही तू. हा, जाता कुठं तिसरीकडे जाता हिंडाला, हे असलं करायचं असतं रे. हा, किती वेळा मी सांगतो ही असली भांडणं चव्हाट्यावर आणायची नसती ती, आणायची नसती ती, तर तुम्ही फिरून फिरून तिथं लागला हो करायला. आणि तू आहे, मी नेहीच म्हणणार तुला. तू बारकी असू ना तर मोठी असू, आपली चेष्टा मस्करी अशी चालत होती. मग आता तर खरं खरंच म्हणणार आहे. जा तुला काय करायचं कर जा, बघ तू माझी मी पुढं व माझ्या नादी लागून मी पण लय डेंजर माणूस आहे. हा, चौका चौकात ताणून मारेल मी पण. हा, माझा बी नाद करून तू तशी आहे ना, मी पण लय डेंजर माणूस आहे. मग बघ तूच काय करती, तुला काय करायचं कर, मला काय करायचं कर, बघतो माझी मीच. हा, जा तुला काय करायचं कर जा.
लय लागली सांगायला मला.